सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. कोकणातील घरोघरी गणरायाचं आगमन झालंय, परंतु रायगडच्या माणगाव तालुक्यातील सालेगावातील एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही. तरी देखील इथं गणेशोत्सव साजरा केला जातोय. अनेक वर्षांची ही परंपरा ग्रामस्थांनी आजही जपली आहे. यंदाही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. जवळपास सव्वाशे उंबऱ्यांच्या या गावातील एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील मंदिरात जमतात. तिथून वाजत गाजत गणपतीची पालखी निघते. मंदिराच्या शेजारीच असलेल्या गंगा तलावातून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक निघते. गावातील हा आगळा वेगळा गणेशोत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झाला हे आजच्या पिढीलाही माहीत नाही. गावात घरोघरी या पालखीचं आगमन होतं. गणरायाची मनोभावे पूजा केली जाते. त्यानंतर पुन्हा मंदिरात या पालखीची मिरवणुकीची सांगता होते. घरोघरी गणरायाचं आगमन होत नसलं तरी एका दिवसाच्या या उत्सवासाठी गावात मुंबईकर, चाकरमानी, माहेरवाशिणी हमखास हजेरी लावतात. केवळ गावातीलच लोक नाही तर पंचक्रोशीतील भाविकही हा सोहळा पाहण्यासाठी आवर्जून येतात.
एक गाव एक गणपती ही प्रथा आमच्याकडे पूर्वापारपासून चालवली आहे, चालू आलेली आहे. ही आज कुठल्या माणसालाही कोणाला सांगता येणार नाही कधी ती सुरू झाली म्हणून. पण हे सगळे ग्रामस्थ मंडळी इथे एकत्र जमून या मंदिरामध्ये गणपतीचा उत्सव साजरा करत असतात. मनोभावे पूजा करतात, नवस बोलले जातात, नवस फेडले जातात, पुन्हा पुढच्या वर्षी नवस केले जातात. गावकीचाही सामायिक नवस असतो सुख समृद्धीसाठी, तोही केला जातो. ही पूजा अर्चा झाल्यानंतर त्या गणपतीची पालखी ह्या आमच्या गंगासागर तलावातून मधून मध्य भागातून पलीकडे गावात जाते.
गण- एक गाव एक गणपती ही फार वर्षापासून चालत आलेली आमची परंपरा आहे आणि ही परंपरा आहे ती आम्ही अशी चालवत ठेवू. आणि आमचं सौभाग्य आहे की आम्हाला स्वयंभू गणपती लाभलेला आहे आणि हा जो दिवस आहे गणपतीचा तो आमच्या सर्वांच्याच आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे आणि आम्ही तो खूप मनापासून साजरा करतो. धन्यवाद.